कुरुंदवाड शहरातील सौदी अरेबिया येथे हाज यात्रेसाठी जाणारे हाज यात्रेकरूंचा महाआघाडी पक्षातर्फे सत्कार करण्यात आलाय. त्यांना शुभेच्छा देऊन विश्वशांतीसाठी प्रार्थना करण्यात आली. येथील बागवान मस्जिद येथे शहरातील रमजान पाखाली, मुन्ना मुजावर, नजीर बांदार, फैसल कोठीवाले, जावेद सनदी या हज यात्रेकरूंचा सत्कार शिवसेनेचे दयानंद मालवेकर, बाबासाहेब सावगावे, राष्ट्रवादीचे बबलू पवार, तानाजी आलासे, उमेश पाटील, दस्तगीर जमादार, आप्पासाहेब भोसले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना शिवसेनेचे मालवेकर म्हणाले, हज यात्रा म्हणजे माणसाच्या जीवनातील अविस्मरणीय आणि परमेश्वराची क्षण साक्ष असलेला ठिकाणी जाऊन पूजा अर्चा करण्याचं मान प्राप्त झालेली, त्या ठिकाणी जात असलेली ती नशीबवान व्यक्ती आहे. तो मान परमेश्वराने कुरुंदवाड शहरातील सहा कुटुंबियांना दिला. त्यांची पूजा अर्चा यशस्वी हो आणि त्यांच्याकडून विश्वशांतीसाठी प्रार्थना पवित्र ठिकाणी घडावी अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी बाबासाहेब सावगावे, तानाजी आलासे, उमेश पाटील, राज मोहम्मद गरगरे आदींनी मनोगत व्यक्त केले. स्वागत व प्रास्ताविक राष्ट्रवादीचे अर्शद बागवान यांनी केलंय. यावेळी राजेंद्र बेले, बाबासाहेब गावडे, आयुब मानगावे, राजेंद्र देवकाते, फैयाज बागवान, अल्ताफ बांदार, संतोष नरके आदी उपस्थित होते.